नागपूर ग्रामीण तालुक्यातील पेठ काळडोंगरी, किन्ही, बोरखेडी, धावळपेठ, असोला पारधी टोला येथील पारधी समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक समस्या सोडवण्यासाठी प्रकल्प अधिकारी नितीन ईसोकर यांचा पारधी बेडागाव भेट दौरा करण्यात आला. यावेळी पारधी बेड्यावरील पिण्याचे पाणी, रस्ते, नाली, मालकी हक्काचे पट्टे, विविध महसूल दाखल्यांची माहिती घेण्यात आली. पारधी समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक विकास व्हावा याकरिता तहसील कार्यालयामार्फत राजस्व शिबीर राबवण्यात आले होते. किंतु काही कारणास्तव अनेक पारधी समाजातील शाळकरी विद्यार्थ्यांना अजूनही जात प्रमाणपत्र मिळाले नाही. राजस्व शिबिरात पारधी बांधवांना विनाकारण काही तांत्रिक त्रुटी दाखवून प्रकरण दाखल करून घेतले नाही. सदर विषयाची गंभीरता लक्षात घेऊन तात्काळ प्रकल्प अधिकारी नितीन ईसोकर यांनी दखल घेत पारधी बेडागाव भेट दिली. यात अनेक पारधी बेडातील नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचे उघडकीस आले. या प्रकरणात कारणीभूत अधिकारी, कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यासोबतच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तात्काळ जिल्ह्यातील सर्व पारधी बेडा संबंधित ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच यांचा आढावा बैठक घेणार असल्याचे प्रकल्प अधिकारी इसोकर यांनी सांगितले.
लई त्रास होते, पाण्याची खूप त्रास होते.
पाण्यासाठी तर
कमसे कम दोन सर दोन किलोमीटर जातो आम्ही पायदळ. दोन दिवसाला आले असते ना तर तुम्हाला दाखवलं तर पाणी
चढणं नाही होत साहेब, असं दमासून जाते बाय.
असे जाते.
दोघा भावाचे आधार कार्ड बी नाही, कामाला जाते ते.
आधार कार्ड बनवले नाही का?
बनवलेच नाही.
हा?
टीसी आहे.
टीसी आहे तर मग बनवलं आधार कार्ड.
नाही बनवले.
जास्त काही नाही, एखादा नळ जरी दिला इथे समजा, एक नळ जरी दिला तरी होऊन जाईल.
एक नळ बी एक जरी
ग्रामपंचायत कोणती येते?
निमजी.
ग्रामपंचायत लिमजी.
लिमजी म्हणते, लिमजी.
निमजी निमजी.
हो हो हो.